विद्युत महावितरण कंपनीकडून आज मितीला वीज बिल वसुलीच्या नावाखाली तालुक्यातील शेतकऱ्यांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असून त्याविरोधात सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसने आंदोलनाचे हत्यार उपसले असून मंगळवार दिनांक आठ मार्च रोजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ यांच्या नेतृत्वाखाली शहरातील आडवा फाटा भागातील वीज वितरण कार्यालयावर मोर्चा नेत धरणे आंदोलन करण्यात आले. ग्रामीण भागातील जळालेले रोहित्रे दोन दिवसात बदलून देणे अपेक्षित असताना दहा ते पंधरा दिवसांपर्यंत ते बदलून दिले जात नाही. दोन दिवसात रोहित्रे बसवून न दिल्यास त्यावर असणारे ग्राहक शेतकरी यांना प्रतितास पन्नास रुपये नुकसान भरपाई देणे बंधनकारक असताना ती दिली जात नाही. उलट शेतकऱ्यांना वीज नसल्याने मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या नुकसानीला सामोरे जावे लागते. महावितरणकडून येणारी वीज आकारणी ही देखील अन्यायकारक असून व होणारी सक्तीची वसुली देखील कर्मचाऱ्यांनी थांबवावी, शेतकऱ्यांच्या नुकसानीची उलट भरपाई द्यावी या व यांसारख्या इतर मागण्यांचा तात्काळ खुलासा व्हावा यासाठी मंगळवार दिनांक आठ मार्च रोजी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसने आधीच नाशिक ग्रामीणचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे व राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसमवेत भव्य मोर्चा काढून आडवा फाटा भागातील विद्युत महावितरण कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी विनायक घुमरे, संजय खैरनार, विनायक तांबे, सुभाष कुंभार, राष्ट्रवादी महिला तालुकाध्यक्ष मंगला कुराडे, शहराध्यक्षा मनीषा माळी, राष्ट्रवादी प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, युवा तालुकाध्यक्ष जयराम शिंदे, सुदाम बोडके, प्रशांत करपे, विजय काटे, सोपान उगले, समाधान बोडके, हर्षल चिने, कविता बोराडे, रमेश बोडके, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, राजेंद्र भगत, नामदेव लोंढे, प्राध्यापक राजाराम मुंगसे आदींसह तालुकाभरातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
या महाराष्ट्रामध्ये, या सिन्नरमध्ये शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी बसल्या, श्रीमंतता या ठिकाणी नेतृत्व करते या ठिकाणी, आणि महिलांवरती कोणती वेळ येते तर आंदोलन करण्याची वेळ या महाराष्ट्रामध्ये येते. खर तर सरकार जरी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असेल तरी या ठिकाणी जो एम एस चा ढिसाळ कारभार आहे, जो चुकीचा कारभार आहे, आमच्या या बंधूंनी या ठिकाणी सांगितलं की चौदा हजार युनिट त्या ठिकाणी त्यांचं झालंय आणि एक्केचाळीस हजार युनिटचं ते बिल त्या ठिकाणी मागताय. मी याचा साक्षीदार आहे. मी या कृषी योजनेअंतर्गत शंभर टक्के बिल पूर्ण भरलं आणि त्या अधिकाऱ्याला सांगितलं का माझ्याकडे मीटर आहे, मला मीटर बसवून द्या माझ्या विहिरीला. परंतु अधिकारी सांगताय की मीटर बसवायला आमच्याकडे पैसे नाहीये. ते एका बाजूला सांगताय का तेहतीस टक्के ज्या ठिकाणी रक्कम जमा होईल त्यातली तेहतीस टक्के रक्कम तुमच्या त्याच ठिकाणी खर्च केली जाईल. मग या ठिकाणी करताय काय हा प्रश्न विचारण्याची आज या ठिकाणी गरज येऊन पडली आहे. प्रचंड अन्याय एक शेतकऱ्यावरती होतोय.
उच्च शिक्षित तरुण आज शेतकरी झालेत, नोकऱ्या नाहीयेत, शेती करताय, परंतु एमएसईबीचं चुकीचं धोरण, रात्री दोन ते तीन तास लाईट जाता, त्यामध्ये पाच ते दहा मिनिट लाईट चालते, पुन्हा ती लाईट ट्रिप होते, पुन्हा त्यांच्या डीपीवरती राहायचं, त्या मीटरवरती राहायचं, त्या ठिकाणी बटन चालू करायचं, तोपर्यंत कुठं पाणी पोहोचत नाहीये. आज प्रत्येक डीपी वरती अशी परिस्थिती आहे की यांचे वायरमन लोक जे आहेत ते फक्त वसुली अधिकारी म्हणून काम करतायत. एकही व्यक्ती, एकही वायरमन, एकही अधिकारी प्रॉपर त्याला जे काही पगार मिळतो या कामाचा, तो काम करताना कुठेही दिसत नाहीये. प्रत्येक डिपोवरती शेतकऱ्याचा मुलगा जातोय, तो शेतकरी जातोय, जो काय करायचा असेल, फ्यूज टाकायचा असेल, त्या डीपी मध्ये काही करायचं असेल, तो शेतकऱ्याचा मुलगा जाऊन करतोय, तो शेतकरी त्या ठिकाणी जाऊन करतोय. मग ही एमएसईबी करते काय?
संध्याकाळी सांगतो, सासू सासरे सांगतात, बाई पाठी पाणी जाणार भरून ठेव. आणि तिने झोपायचं किती आणि तिने दिवसभर राबायचं किती. म्हणून आजच्या महिला दिनाच्या निमित्तानं दिदींनी जो घाट बांधलाय का आठ तारखेला का आंदोलन करायचं, निदान तुमच्या डोळ्यामध्ये महिलेसाठी असलेला अश्रू तरी निर्माण होईल आणि बाहेर तरी पाजळील तुम्हाला. म्हणून या ठिकाणी आत्महत्येचा हा आंदोलनाचा घाट घातलाय. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी सांगायचे, रयतेसाठी आपण आहे, राजा रयतेसाठी आहे. रयतेसाठी राजा जरी असला, जगातला पोशिंदा म्हणणाऱ्या शेतकऱ्याच्या कर माफी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज शासनामध्ये होतं. आमच्यावर करावर कर लादले जातात, ट्रॅक्टर घे जीएसटी, फळण घे जीएसटी, सगळ्यावर जीएसटी ओतली जाते. आणि मग आम्हाला दिलं काय जातं? बिलात तरी बाहेरच्या राज्यांमध्ये मोफत लाईट दिली जाते, ते तरी आम्हाला मोफत नको, पण योग्य दरामध्ये द्या आणि वेळेत द्या. या मागणीसाठी आपण या ठिकाणी जमलोय. ज्याला शेतकऱ्याशी घेणं नाही, जी जबाबदारी आपण उचलायला पाहिजे, जे शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन समाजामध्ये आलं पाहिजे, एमएसईबीला धारेवर धरलं पाहिजे, तुम्ही राज्यकर्त्याला धारेवर धरलं पाहिजे. पण तुम्ही या ठिकाणी न बोलता खूप चेष्टा करतात आणि म्हणायचं सरकारमध्ये बसले यांना काय करायचं आहे. मी मगाच सांगितलं, पाच भावांचं पाच मुलांचं कुटुंब आणि एक बाप आणि आई बाप असले तरी ते पोऱ्या कपडे नाही घेतले म्हणून पोराला म्हणावं लागतं, दादा या वेळेला तरी कपडे घ्यावे लागतील मला. म्हणून सरकारला सुद्धा जाब विचारायचं असेल तर आतल्या घटकांना सुद्धा त्या ठिकाणी जागरूक करावं लागतं. मी मगाशी सांगितलं का शासनाच्या दरबारी शासनाचं काम योग्य चालू आहे, पण दिलेली जबाबदारी योग्य पार पाडत नाही, म्हणून त्यांना रकाने आणण्यासाठी हे आंदोलन आहे. म्हणून माझी विनंती आहे का एमएसईबीने पुन्हा एकदा याच्यावर वारंवार विचार केला पाहिजे.
तो ट्रान्सफॉर्मर डिस्कनेक्ट झाला, पिठाची गिरणी बंद पडली. म्हणजे चार किलोमीटरवरून त्या माणसांना आम्हाला गोरगरीब लोकांना गावामध्ये यावं लागलं दळण दळायसाठी. मग जो बिल भरतोय त्याची काय चूक आहे? तुम्ही त्याचंही पोट बंद. त्यामुळे तुमचं तुम्हाला आमची विनंती आहे, आम्ही तुमच्या बरोबरीनं काम करायला, लोकांमध्ये यायला, लोकांना समजून सांगायला, आणि लोक या तालुक्यात आमचे सगळे लोक काबाड कष्ट करणारे, कष्टाने सगळे जगायचा प्रयत्न करताय. आणि तुम्ही एक एक पिकावर आलाय, एक एका पाण्याची गरज होती कांद्याला, तुम्ही डिस्कनेक्ट करून टाकले, गेले ना मेले कांदे सगळे, पैसे भरणार कशा दोन बाकी तुमचे? तुम्ही खुशाल एका एका पिकावर आलेले लगेच डिस्कनेक्ट करताय.
नाही नाही साहेब, डिस्कनेक्ट करतात ना, त्याची काही नोंद देत नाही, ते कुठलं लेटर देत नाही, सर्टिफिकेट देत नाही की आम्ही कट केले म्हणून.
त्यामुळे आजचा तेच ऐका पवार साहेब, आम्ही खोटं बोलत नाही, तुम्ही आम्हाला दाखवताय, हे आम्ही नोटीस पाठवलंय, नोटीस हा
प्रॅक्टिकली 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 कट करतात आणि ऑफिशियली चालू ठेवतायत ते कनेक्शन. म्हणजे
दादा दादा लाईट इतकी फुल असते.
नाही.
दादा एक मिनिट.
आणि आणि माझं माझं म्हणणं असं आहे का मी पण तुमच्यातलाच आहे, इथं डोंगरे साहेब बसले, आपण आपल्या व्यथा ठीक आहे. ज्युनियर इंजिनियर ही पण गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, तुमच्यापेक्षा आम्ही काही वेगळं नाही, आम्ही तुमचं प्रतिनिधित्व करतोय. तुम्ही म्हटले जी भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका घ्यायला आम्ही तयार आहे, पण यांच्या बाबत सुद्धा इथं पवार साहेब बसले, आता पवार साहेबांना प्रत्येकाच्या गावापर्यंत जाता येणार नाहीये, कधीतरी आपण सुद्धा त्यांना थोडीफार मदत निश्चित करायला पाहिजे. कर्मचारी पण आपलाच आहे, पण कर्मचाऱ्यांनी ही भूमिका ठेवली पाहिजे डोंगरे साहेब का आम्ही तुमचे, आम आमचा पण आम्ही जेव्हा एका पाण्या आमचं एका पाण्यावर आलेलं पीक आहे आणि तुम्ही डिस्कनेक्ट करता आठ आठ दिवस तुम्ही परत काही जोडत नाहीये. लोक तुमच्याकडे बोलू येत नाही म्हणून आमच्याकडे येतात आणि आमच्याकडे आल्यावर लोक हे आम्हाला आम्हाला हे खायचंच शिल्लक ठेवताय. त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावरून तसं धावल्याशिवाय तुमचं तुमचं आम्हाला रिझल्ट मिळत नाहीये. म्हणजे नाईलाजानं आम्ही तुमची कॉलर पकडावी अशी अवस्था निर्माण झाली आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतोय, इथं सगळ्यांचं आमचं सगळ्यांचं मागणं एकच आहे का आम्ही तुमचे वीज बिल भरणार आहे, एमएसईबीचे वीज बिल भरणार नाही अशी काही आमची भूमिका नाहीये. पण तुम्ही जरा ते जे दिले ना बिल त्याला आम्हाला काही सवलत द्या. तुम्ही गावामध्ये बैठका घ्या, गावामध्ये ग्रामसभा घेतली तरी चालेल, ग्रामसभेला सगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील.
मध्ये हा ऍक्च्युली मुद्दा हा फक्त आपल्यासाठीच नसून हा राज्याचा मुद्दा आहे, हा देखील आम्हाला माहिती आहे. पण महावितरण आपल्या दारीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले त्यांना तारे आणि बोर मिळाले नाही, या लोकांच्या तेहतीस टक्क्याच्या निधीमध्ये आपण काही नियोजन करू शकतो का, किंवा मेंटेनन्सच्या खर्चामध्ये आपण काही नियोजन करू शकतो का, यांना आपण कसं वीज देऊ याच्यासाठी आपण प्रयत्न करायला हवा. कारण की ह्या लोकांना वीज नसून सुद्धा बिलं सुरू झालेली आहेत. त्यामुळे निदान आत्ताच्या घडीला ज्यांना वीज नाहीये, महावितरण आपल्या दारीमध्ये त्यांनी प्रस्ताव सादर केले होते आणि अजूनही त्यांना आपण कनेक्शन दिलं नाहीये, अशा लोकांची त्वरित वसुली थांबवण्यात यावी अशी मला आपल्या सगळ्यांकडे विनंती करायची आहे.
अजून एक मुद्दा असा का आपण ज्यावेळेस वीज बिलाची मागणी करायला जातो तेव्हा वीज बिल हे ग्राहकांपर्यंत खरंच पोहोचलं आहे का, हे देखील एक खूप मोठा महत्वाचा मुद्दा आहे. खैरनार साहेब आहे, डोंगरे साहेब आहे, पवार साहेब आहे, तुमचे जेई आहे की नाही मला माहित नाही, तुमचे वीज बिल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. काल मी आमच्या स्वतःच्या गावात होते, शेतकरी आलेला होता, एक वर्षांपासून वीज बिल आलेलंच नाहीये. जर शेतकऱ्यांपर्यंत तीन तीन महिन्याची बिलं गेली, दोन दोन पाच पाच हजार रुपये शेतकरी लगेच भरून देतील, मात्र जर तुम्ही एक खटी वर्षाची बिलं पाठवताय तर ते पंधरा पंधरा वीस वीस हजार एक खटी नाही भरू शकत. त्याच्यामुळे तुम्ही जोपर्यंत वीज बिल वेळेवर पोहोचवत नाही, तुमची खालची सिस्टीम जोपर्यंत व्यवस्थित काम करत नाही तोपर्यंत शेतकरी सुद्धा त्यांचे वीज बिल एवढं एकखटी भरू शकणार नाही. ही मी आपल्या सगळ्यांना परिस्थिती इथे मांडू इच्छिते. त्याचबरोबर आताच काही लोक बोलले का बिल जरी मिळालं, बिल हातात आलं, त्याच्यानंतर बिल चुकीचं असतं. तीन एच पीच्या ऐवजी पाच एच पी, पाच एच पीच्या ऐवजी साडेसात, आणि हे करत करत मग बिल चुकीचं आलं, मग परत जा एमएसईबीच्या ऑफिसला, मध्ये कमी करून आणायचं. मग अधिकारी म्हणतो नाही आता नाही, तू नंतर ये, नंतर ये करून मग आता मला वेळ नाहीये, मी उद्या बघतो, परवा बघतो करून शेवटी शेतकरी थकून जातो, ते बिल तसंच थकीत राहून जातं आणि परत ही तुमची जी सर्कल आहे सर्कल सुरू होऊन जातं. त्याच्यामुळे जे बिल आपण देतो ते बिल स्पॉट व्हेरिफिकेशन करा, कोणत्या खरंच ग्राहकाने किती एचपी ची मोटार लावलेली आहे, त्याची विहीर किती खोल आहे, जसे अनेक लोक बोलले पाणी किती आहे, पाणी किती आहे त्या हिशोबाने त्याला किती वीज लागणार आहे त्याची चौकशी करा, त्या हिशोबाने तुम्ही बिलिंग द्या. रॅन्डम बिलिंग तुमचे अर्धे बिलिंगचे जे रिडिंगचे जे लोक आहेत अक्षरशः घरात बसून बिलिंग केलेलं आहे. किती लोक याच्या या बाबतीत माझ्या बरोबर सहमत आहे ते मला सांगा. घरात बसून बिलिंग करतात हे, रिडिंगला जात नाही, ज्यांचे मीटर आहे त्यांचे रिडिंगला सुद्धा जात नाही. घर बसल्या बसल्या हे काहीतरी अंधाधुंदी काहीतरी आकडे काढतात आणि रॅन्डम बिलिंग देत असतात.
डोंगरे साहेब, दिदींनी मगाच सुरुवात करताना एका शेतकऱ्याला श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित अर्पित केली. आपण सर्वजण त्या शेतकऱ्याच्या सोबत आहे. आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ पण बघितला असेल मित्रांनो. अगदी तो व्यक्ती इतका वैतागलेला होता, त्यांनी स्वतःची जीवनज्योत संपवून घेतली. त्यांनी स्वतःची ती बॉटल खोलून आणि तो विष प्राशन केलं आणि सांगितलं, मी माझ्या उभ्या आयुष्यात परत कधी शेतकरी म्हणून जन्माला येणार नाही. अशा पद्धतीने तो आमचा प्रातिनिधिक एक विषय समजून घ्या. तुम्ही इथं खुलेआम सांगताय की पासष्ट टक्के जर का तुमचे बिल वसूल झाले तरी तुम्ही एवढी जाचक का तुम्ही वागताय आमच्याशी? मग आमचा तर प्रश्न आहे, एक मिनिट आम्हाला बोलू द्या. आमचा एकमेव प्रश्न आहे की तुम्ही येता गावामध्ये येता, ट्रान्सफॉर्मर कट करता आणि ते संबंध तो लाईटचा एक तर कालावधी कमी आहे आणि तुम्ही काय वीज कट करता.
लोकांनी पाणी कसं द्यायचं, पाणी कसं भरायचं, जनावर कशी सांभाळायची, हा खऱ्या अर्थाने आमचा प्रश्न आहे. तुम्ही वसुली चालू ठेवा, परंतु करंट एकच बिल आमच्याकडून तुम्हाला मिळाली आहे या ठिकाणी ठाम सांगतो. आणि त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आम्ही द्यायला तयार आहोत आमदार फंडातून किंवा डीपीडीसीच्या फंडातून. मीटर प्रमाणे रेटिंग, मीटर प्रमाणे बिल आलं पाहिजे. त्या मुद्द्याचा खुलासा या ठिकाणी व्हावा तरच आहे प्रश्न सुटणार आहे. सर्वात महत्त्वाचा, एक मिनिट तुम्ही ऐका, दोन मिनिटं. त्या मुद्द्यावर काहीच खुलासा झालेला नाही.
कुटुंबासह येणार डीपी जर हपकायला आले तर वायरमॅन ओव्हर तर पोलीस येऊ द्या, ऐकणार नाही आम्ही अजिबात कोणाचं. हा.
दोन मिनिटं बोलू द्या, बोलू द्या.
पुढचं बोला आता. एक कोणी तर बोलणार नाही, चालणार नाही. एक कोणी मध्ये चालणार नाही अजिबात. जाऊ द्या, पोलीस येऊ द्या तर मुख्यमंत्री येऊ द्या, कोणी येऊ द्या. नाही ऐकू शकत आम्ही आता. आज कांदे काढायला आले, बाजार काय कांदे नाही विकत आणून गेला, काय करणार तुम्ही? आत्महत्या नाही, मौती बातमी दिला.
अरे पण ते पासष्ट टक्के ग्राहक म्हटलं मी, पासष्ट टक्के ग्राहक कृषी धोरण दोन हजार मध्ये त्यांनी मी फिगर ते सांगितलंय, पासष्ट टक्के ग्राहक चार हजार चौतीसशे टक्के लोकांनी पूर्ण बिल आणि कृषी धोरणमध्ये बिल भरले.
पलटवता तुम्ही इथं.
आता जर पासष्ट टक्के बिल भरतायत, आता भरणाऱ्यांचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे, ते म्हणतात तुम्ही न भरणाऱ्यांचं काय केलं?
पण योगेश भाऊ म्हटल्याप्रमाणे
म्हणजे त्या त्याच्यामुळे मी त्याच्यावर एक सोल्युशन असं सांगितलं होतं तर आपण उद्यापासून, योगेश भाऊनी सांगितलं धोरणात्मक किंवा तुम्ही काय तरी ऍक्शन प्लॅन केला, आपण उद्यापासून दहा दहा वीस वीस गावामध्ये जाऊन धोरण समजावून सांगू, तिथं लोकांना विनंत्या करून दोन बिलं भरा, तीन बिलं भरा, मग ट्रान्सफॉर्म कट करू किंवा त्याचा इंडिव्हिज्युअल कट करू. हा माझं धोरण आहे, शेतकऱ्यांना मदत करण्याचीच आमची भूमिका आहे. पण तुम्ही जर समजा असे कुठल्याही आंदोलनाचा एक प्रोटोकॉल असतो तर निवेदन घ्यायचं तुमच्या मागण्या वरिष्ठांना कळतं. मी एक कर्मचारी आहे, मलाही काही एवढे लिमिटेशन नाही की मी पटकन मला सहा बिलाच्या ऐवजी तुम्ही एक बिल भरा, मला अधिकार नाहीये. परंतु काम करत असताना आपल्याला सिस्टीमवर जाऊन गाव पातळीवर जाऊन जसं मॅडम म्हटलं लोकांच्या समजुतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करू. कोणी पाच बिलं भरेल, कोणी चार बिलं भरेल, खरोखर एखाद्याची परिस्थिती नाजूक असेल तर दोन बिलं भरेल. आपण पुन्हा वीस मार्च नंतर आपण करू.
मित्रांनो, आता जी काही आपलं चर्चा मिटिंग झालेली आहे, या मिटिंगचा गोषवारा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे. याबाबतच्या काही गोष्टी अशा होत्या की ते कागदावर आपल्या सदस्यांनी वगैरे मागितलेल्या आहेत. आता मी या ताईंकडे सुपूर्द करत आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आपली जी महत्वाची मागणी होती की डीपीआर परस्पर बंद करू नका, याच्याबाबत जे काही आपलं ठरलेलं आहे की डीपी वाईज गाव वाईज मिटिंग घ्यायची, एक दोन दिवस लोकांना वेळ द्यायचा, त्याच्यानंतर मग पुढची एकत्रित प्रमाणे कार्यवाही करायची, हा मेन आपला मुद्दा होता आणि याच्याप्रमाणे इथून पुढे आपण कार्यवाही करणार आहोत.
ट्रान्सफॉर्मर बंद करणार नाही, वैयक्तिक जाऊन कारवाई करणार.
एक मिनिट, आपण गाव निहाय डीपी निहाय मिटिंगा घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुढचं एकत्रित ठरवणार आहोत.
ओके, आत्ताच्या बंद केलेला चालू करून द्या तिकडे.
आता एका आताच्या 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 ज्या बंद आहेत त्या त्या बऱ्यापैकी चालू झालेल्या आहेत.
ज्या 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 डिप्या बंद आहेत त्या डिप्यांवरच्या ऑलरेडी फिल्डिंग झालेल्या आहेत, त्या डिप्या चालू पण झालेल्या आहेत. सगळ्या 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 चालू आहेत. Yes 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 याच्या याच्याबरोबर याच्याबरोबर आपण तालुक्यामध्ये जे काही कामं प्रस्तावित केलेले आहेत, त्याही आपण जे आपण जे काही भाषण सगळं मांडलेलं आहे, हे देखील आपण गोष्ट कागदावर आणलेला आहे. हा पण आपल्याकडे मी आता सुपूर्द करतो.